विकास सहकारी सोसायटी या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी इथं आलात आणि मला चेअरमन पदाची धुरा सांभाळायला आपण दिली आणि सर्वांनी सहकार्य केलं आणि बिनविरोध दिली, म्हणून मी तुमचं सर्वांचा आभार व्यक्त करतो, स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये जय मल्हार विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या माध्यमातून चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवडणूक या ठिकाणी होऊ घातल्यानंतर निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी बगाटेताईंनी काम पाहिलेलं आहे. सचिव साहेब कलाटकर, सौ सचिवताई आणि आमचे संस्थापक संदीपभाऊ गाडे आणि सर्व संचालक मंडळी, ज्येष्ठ संचालक आमचे कांताराम शेठ शिंदे असतील, मी या अगोदर सर्वांची नावं घेतलेली आहे. त्यामुळं सर्व जीवाभावाची मंडळी सुप्रिय आहे. त्यामुळं आजची व्हाईस चेअरमन चेअरमनची निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या सान्निध्यामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणाने झालेली आहे. चेअरमन म्हणून मारुतराव दाजीभाऊ गाडे हे या ठिकाणी घोषित केलेले आहे. व्हाईस चेअरमन गुलाब धोंडीबा माकर यांना या ठिकाणी घोषित केलेलं आहे. दोन्ही मंडळींचा कारभार या पुढल्या कालखंडामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालेल या दृष्टिकोनातून मी तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीनं खंडेरायाच्या आशीर्वादानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी जय मल्हार विविध विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपल्या गावचे ज्येष्ठ नेते, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मारुतराव दाजीभाऊ गाडे पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी गुलाबराव धोंडीबा माकर यांची बिनविरोध निवड झाली असे निवडणूक अधिकारी यांनी घोषित केले. आपण सर्व.